नेमकं या संग्राम आणि जान्हवी यांचं चाललंय तरी काय घरामध्ये, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की ह्यांची चर्चा सध्या खूपच वाढलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील आणि बिग बॉसच्या घरामध्ये देखील. कारण की ज्या पद्धतीने ज्या दिवशीपासून संग्राम भाऊ हे घरामध्ये आलेले आहेत ना, त्यांचा एक जो काय त्यांचा पार्ट आहे ना बॉडीचा किंवा एकदम मनाचा पार्ट, हा संपूर्ण जान्हवीकडे अडकलेला आहे. ते तिकडे नॉमिनेशनच्या वेळेस देखील बोलले, मी जान्हवीला सेव्ह करू शकत होतो पण मी तसं नाही केलं, असं केलं आणि तसं केलं. अरे काय म्हणजे तुम्ही एक आठवड्यामध्ये अशी काय जादू ह्या जान्हवीने केलेली आहे की ते संग्राम भाऊ तिच्याकडे एवढे खेचले जात आहेत, एवढे खेचले जात आहेत. तर असं ते खूपच चुकीचं मला पर्सनली दिसतंय. आता फ्रेंडशिपच्या वरती चाललंय की काय गोष्टी ह्या बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की घरातले लोक देखील आता, म्हणजे घरातले कुठले बिग बॉसच्या घरातले लोक देखील आता बोलायला लागलेले आहेत, अरे यार ह्यांचं काय चाललेलं आहे, ह्यांचं बाहेर लग्न झालेलं आहे, हे जे काय प्रकार दिसतोय तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि खरंच चुकीचा आहे. का सांगतो तुम्हाला मी आता. आता 4-8 दिवस झालेले आहेत संग्राम भाऊला घरामध्ये जाऊन. त्यानंतर ज्या पद्धतीने आजचा टास्क झाला, ज्यामध्ये संग्राम पहिल्या वेळेस म्हणजे पहिली जी वेळ झाली त्या टास्कची, त्यामध्ये ते बिलकुल खेळले नाही. संपूर्ण त्यांनी त्यांचं सोडून दिलं होतं की खेळलेच नाही, कारण की स्वतःला सेव्ह करायचा प्रयत्न केला. आणि तिकडे जान्हवी देखील त्यांच्यासोबतच होती आणि संपूर्ण घर जेव्हा त्यांना बोललं की बाबा असं असं का केलं तुम्ही, तसं तसं का केलं, तेव्हा ते स्वतः न बोलता त्यानंतर फक्त जान्हवी त्यांना डिफेंड करायचा प्रयत्न करते की यार तुम्ही त्यांना का बोलताय, तुम्ही उकसवताय त्यांना, असं करायला लावताय आणि तसं करायला लावताय. पुन्हा नंतर ती जान्हवी जी आहे ती वर्षाताईंसोबत बोलताना आपल्याला बघायला मिळते की यार हे जे आपले संग्राम जी आहेत ना, त्यांच्यावर ना त्यांना टार्गेट केल्यासारखं होतंय यार, असं होतंय आणि तसं होतंय. अरे म्हणजे काय प्रकार चाललाय. बिग बॉस देखील ही स्टोरी चालवायचा प्रयत्न करतायत. तिथे पॅडी भवन ते बोलतायत अरे हे जे काय करतायत हे चुकीचं करतायत, ते दोघं अनमॅरिड आहेत, कोण निक्की आणि अरबाज, आणि तुम्ही जान्हवी आणि हा संग्राम आहे ते मॅरिड आहेत. अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही करू नका, ते खूप चुकीचं दिसणार आहे. आणि आता पर्सनली ते चुकीचं आता दिसायला लागलेलं आहे मला असं वाटतंय, कारण की ही गोष्ट आता हळूहळू थोडी सिरियस दिसायला लागलेली आहे. असं नाही की झाले टाइमपास, टाइमपास म्हणजे टाइमपास म्हणजे काय, तसा टाइमपास नाही, म्हणजे आपलं फ्रेंडशिपमध्ये नॉर्मली ते आपल्याला समजून येतं, फ्रेंडशिपमध्ये आपल्याला त्यांचा बॉन्ड समजून येतो बघणाऱ्या माणसाला. पण ह्या वेळेस गोष्ट थोडीशी वेगळीच दिसते, कारण की ते एकमेकांना एवढा प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतायत, ते जरा बघणं थोडंसं वेगळं वाटत आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.